सगळ्यांना त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे आणि यासाठी मोठी जबाबदारी चंदगड, आजरा आणि गडहिंग्लजच्या लोकांची आहे, कारण तुमच्यासाठी त्याच मातृभूमीत जन्मलेलं हे व्यक्तिमत्व केवळ कर्मभूमीत नाही तर मातृभूमीमध्ये सुद्धा
श्रुती, त्या ठिकाणी तू स्वतः उपस्थित आहेत, याची देही याची डोळा त्या ठिकाणी तू प्रत्यक्ष सगळ्या गोष्टी अनुभवते. काय नेमकं वातावरण आहे आणि काय तुझा अनुभव आहे?
नक्कीच. खरं तर हा उत्साह जो आहे गोविंदांचा तो आता अधिकाधिक वाढतोय.
ऍक्टिव्ह आहे आणि ठाणेकरांना येऊन सांगताय की पर्यटन स्थळ म्हणून तुम्ही जगभरात फिरण्यापेक्षा आजरामध्ये जा, चंदगडमध्ये जा किंवा गडहिंग्लजमध्ये जा, तिथं तुम्हाला तिल्लारी धबधबा पाहायला मिळेल, रवळनाथाचं मंदिर पाहायला मिळेल, ज्योतिबा मंदिर हे एक सगळ्यांचं तीर्थस्थान तिथं पाहायला मिळेल.
सकाळपासून गोविंदा पथकं ही वेगवेगळ्या भागात फिरत असतात. आपण आहोत ठाण्यात स्वामी प्रतिष्ठानच्या दहीहंडीच्या इथे. मात्र फक्त ठाणे खरं तर दहीहंडीची पंढरी म्हटलं जातं. ठाण्यातच नाही तर मुंबईत सुद्धा मोठा उत्साह दहीहंडीचा पाहायला मिळतोय.
अनेकांचं कुलदैवत देखील ते आहे आणि अनेकांची कुलदेवता 3.5 शक्तिपीठांपैकी एक पूर्ण शक्तिपीठ म्हणून संबोधलं जाणारं महालक्ष्मी मंदिरही तिथं आहे.
एकूणच आज राज्यभरात दहीहंडीचा उत्साह अनुभवतोय. ठाण्यात मोठा उत्साह गोविंदा पथकांचा आपण पाहतोय आणि खरं तर बोरिवलीमध्ये प्रकाश सुर्वे यांनी दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे.
त्यामुळे अशा निसर्गरम्य ठिकाणांनी, तीर्थस्नानांनी आणि काही ऐतिहासिक ठिकाणांनी नटलेलं गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड हे ठिकाण आणि इथली काही वेगवेगळी पर्यटन स्थळं आपण अवश्य पाहावी यासाठी शिवाजी पाटील साहेबांनी एक पर्यटन स्थळांचं सॉन्ग रिलीज केलेलं आहे.
मागाठाणे इथे त्यांच्या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे, जिथे गौतमी पाटीलनं हजेरी लावलेली होती आणि गोविंदा पथकांचा उत्साह वाढवलेला आहे. खरं तर गौतमी पाटीलची हजेरी म्हणजे तरुणाईमध्ये एक वेगळाच जोश संचारत असतो. तसंच गौतमी पाटीलनं हजेरी लावली, वेगवेगळ्या गाण्यांवर गौतमी पाटील इथे थिरकलेली आहे आणि गोविंदा पथकांचा उत्साह गौतमी पाटीलनं वाढवलेला आहे.
मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण स्क्रीनवर मुख्यमंत्री साहेबांचं आगमन होईपर्यंत तेच पर्यटन गीत पाहूया.
या गौतमी पाटील सोबतच तिथले गोविंदा सुद्धा वेगवेगळ्या गाण्यांवर थिरकताना आपण पाहिलेले आहेत.
शिवप्रेरणा, चला चला प्लीज.
तर आपण पाहतोय ठाण्यातली ही दृश्य आहेत, स्वामी प्रतिष्ठानची ही दहीहंडी आहे. तर या ठिकाणावरून
Bappa Morya,
आपण थेट दृश्य पाहतोय.
MMRDA Bappa Morya घेतो. आर्यन MMRDA Bappa Morya, Sambhaji थांबा.
थरावर थर रचत Govinda या ठिकाणी दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करतात.
स्टेज रिकामा करायचा आहे. आता डान्स परफॉर्मन्स होणार आहे. सगळ्यांना विनंती आहे.
तर आपण पाहतोय मुंबईतल्या मागा ठाण्यात प्रकाश सुर्वेंच्या दहीहंडी कार्यक्रमाला गौतमी पाटीलने हजेरी लावली आहे आणि गोविंदा पथकाचा उत्साह वाढवलाय.
कार्यक्रमासाठी आले आम्ही स्वामी प्रतिष्ठान आणि शिवाजी भाऊ पाटील,
गौतमी पाटीलने धमाकेदार परफॉर्मन्स या ठिकाणी दिला आणि यावेळी गोविंदांनी तिला उत्तम साथ दिली आहे.
आणि त्याच्यानंतर नवीन श्याम शेट्टी प्रतिष्ठान कुठे आहे? चला 1 2 3.
पश्चिम maharashtra,
तर मागाठाण्यात गौतमी पाटीलने जशी गोविंदा पथकांचा उत्साह वाढवलेला होता, तसाच राधा पाटील यांनी सुद्धा मागाठाण्यातल्या प्रकाश सुर्वेंच्या दहीहंडीला हजेरी लावलेली होती.
आम्ही मानपाडाकर आहे इकडे नाही. कळवा स्टेशनचा राजा आहे. दुर्गा माता गोविंदा पथक आहे.
आनंद गोविंदा पथकांचा द्विगुणित करण्याचं काम या सगळ्यांनीच केलेलं आहे.
बाळसाई क्रीडा मंडळ आहे.
राधा पाटील यांनी सुद्धा मागाठाण्यातल्या प्रकाश सुर्वेंच्या दहीहंडीला हजेरी लावत गोविंदा पथकांचा उत्साह वाढवलेला आहे आणि गोविंदा पथकांनी सुद्धा राधा पाटील यांच्या आगमनाला
श्री साई गोविंदा पथक आहे.
कोल्हापूर जिल्हा रहिवासी संघ दिवा इथून सुद्धा बरेच कार्यकर्ते.
दाद दिली.
बुचुड्यात ग केवडा कडीचा गोंडा.
अभिषेक अभिषेक.
तर भांडूपमध्ये सुद्धा दहीहंडीचा उत्साह जल्लोष पाहायला मिळतोय. मनसेनं इथे दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. जय जवान पथक जे 9 थर लावण्यासाठी प्रसिद्ध आहे, त्या जय जवान पथकानं मनसेच्या या दहीहंडीच्या इथे 9 थर लावलेले आहेत. 4 एक्के मनसेच्या या दहीहंडीच्या इथे जय जवान पथकानं लावले आणि 9 थर लावत या ठिकाणी एक वेगळा एक विक्रम केलेला आहे.
युवा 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 नंतर स्वराज्य.
सलामी 9 थरांची या ठिकाणी या जय जवान पथकानं दिलेली आहे. 4 एक्के या गोविंदा पथकानं या ठिकाणी मनसेच्या दहीहंडीला लावलेले आहेत. मनसेची ही दहीहंडी भांडूप मधली मोठा जल्लोष गोविंदा पथकांचा. अशातच जय जवान पथकानं 9 थरांची सलामी दिली.
युवा प्रतिष्ठान
4 एक्के लावत भांडूपच्या या दहीहंडीच्या इथे जय जवान पथकानं एक 9 थरांची सलामी लावत वेगळाच उपस्थितांमध्ये उत्साह भरला.
काय मग रेडी करायची का सुरुवात? पण त्याआधी एक डान्स करायचा का सगळ्यांनी ठाणेकरी?
मनसेचे मोहन चिरात यांनी या दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे.
आता थोड्याच वेळात सीएम साहेबांचं आगमन होणार आहे, पण त्याआधी थोडी एंटरटेनमेंट झाली पाहिजे की नाही? काय मग सगळ्यांचे हात वर.
भांडूप नंतर जाणार आहोत ठाण्यात. खरं तर ठाणे हे दहीहंडीची पंढरी आणि इथली दहीहंडीची सुरुवात जी आहे ती आनंद दिघे यांनी केलेली होती.
तुम्ही दमले की काय?
सगळ्यात जुनी, सगळ्यात मोठी दहीहंडी टेंभी नाक्याची दहीहंडी आणि त्या टेंभी नाक्याच्या दहीहंडीला सकाळपासूनच गोविंदा पथक
सगळ्यांना करायचंय,
हे बघ, तू भगवी साडी जरी नेसली तरी गुलाबी साडी समजेल.
उत्साहात हजेरी लावतायत, वेगवेगळे थर नंतर सलामी देतायत. या ठिकाणी अभिनेते गोविंदा
डान्स कर.
सगळ्यांना आपण दोघांनी मिळून करायचं ना.
यांनी सुद्धा हजेरी लावली आणि वेगवेगळ्या गाण्यांवर ठेका धरत गोविंदा
आपल्यासोबत सौंदर्य पण तिथे बसलेलं आहे, त्यांना पण बोलवायचं का?
ते मगाशी नाचले होते.
पथकांचा उत्साह वाढवलेला आहे.
नाचले मग परत एकदा होऊन जाऊन द्या.
अभिनेते गोविंदा यांनी टेंभी नाक्याच्या आनंद दिघे यांच्या दहीहंडीला हजेरी लावली आहे आणि गोविंदा पथकांचा उत्साह वाढवण्याचं काम केलं.
एकटा उभा ठाकतो, शब्दांना धार अशी की पेटवी नसात भगविला. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एक नाथ, शत्रूंना.
मात करतो बिनधास्त, मुखात एक नाद, अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा.
मित्रा, डीजे अंकित, डीजे निक यांची डीजे एबी टीम आपल्यासोबत आहे.
आणि थेट जाणार आहोत घाटकोपरमध्ये.
मी त्यांना विनंती करेन, आपल्या सगळ्या ठाणेकरांच्या आग्रहाखातर हे उतरल्यानंतर कोळीगीत लावावं.
राम कदम यांच्या दहीहंडीच्या इथे नारायण राणे यांचं आगमन झालेलं आहे.
उतरले तव स्वप्नातलं विमान. राणे साहेब आमचे, राणे साहेब आमचे, राणे साहेब आमची शान. राणे साहेब आमचे, राणे साहेब आमचे, राणे साहेब आमची जान. राणे साहेब आमचे, राणे साहेब आमचे, राणे साहेब आमची शान. राणे साहेब आमचे, राणे साहेब आमचे, राणे साहेब आमची जान.
मी या ठिकाणी आमदार प्रकाश दादा सुर्वे यांना विनंती करतो की त्यांनी, त्याचबरोबर गणेश खणकर साहेब, माजी नगरसेवक आणि जिल्हा प्रमुख भाजप यांचं देखील स्वागत. मी प्रकाश दादा सुर्वे यांना विनंती करतो, केंद्रीय मंत्री पियुष गोयल साहेब यांना शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे.
बोला भारत माता की वंदे, बोल बजरंग.
केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल साहेबांचा.
विजय असो.
आज आपल्या घाटकोपरमध्ये आदरणीय नारायण राणे साहेब आले.
यानंतर गणेश खणकर साहेब, नगरसेवक आणि भाजप जिल्हा प्रमुख, मी युवा नेते राज प्रकाश
मागच्या वर्षी जेव्हा काशीची यात्रा निघाली होती त्यावेळेस देखील राणे साहेबांनी त्या यात्रेला हिरवा झेंडा दाखवून ती यात्रा काशीला सोडली. राणे साहेब आजच पुन्हा एकदा काशीला जाऊन यात्रा परत आली आज. आणि बाबाजी थोडासा पिछाव हलकासा. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की मागच्या 15 वर्षात माझ्या घाटकोपरचे एकूण एक लोक काशीला जाऊन आले. आणि यावेळेस जेव्हा यात्रा निघाली तर त्यावेळेस ट्रेन भरली नाही, फक्त 8 बोगी भरल्या. आणि मग शेवटी आता 24 डब्याची ट्रेन करणार का, तर मग घाटकोपर ईस्ट मधले काही प्रवासी बसले, पण काशी यात्रा गेली.
Zee 24 Taas.